असणारच आहे, पण तुर्तास एक पुढची बातमी पाहूयात. नालासोपाऱ्यातील एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर कारवाई दरम्यान आज रहिवाशी आक्रमक झालेत. तोडक कारवाईला रहिवाशांनी विरोध केलाय. यावेळी रहिवाशी आणि पोलिसांमध्ये बाचाबाची देखील झाली आहे. काही रहिवाशांवर पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज केलाय. या संपूर्ण परिस्थितीबाबत रहिवाशांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
आपण पाहू शकता मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे रहिवासी देखील या ठिकाणी आक्रमक झालेले होते आणि रहिवाशांमध्ये आणि पोलिसांमध्ये काही प्रमाणात बाचाबाची देखील झाली. काही रहिवाशांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं तर काहींना लाठीचार्ज सौम्य प्र-, प्रमाणात लाठीचार्ज देखील करण्यात आलेला आहे. या एकूणच रहिवाशांची काय मागणी आहे आपण त्यांनाच विचारू. काय काय सांगाल, तुम्ही इथे राहता, काय मागणी आहे?
आम्ही इथे राहतोय, जवळजवळ मी बारा वर्षापासून इथे राहतोय.
मोठ्याने जरा बोला,
आमची मुलं इथे शाळेमध्ये जातात.
मोठ्याने बोला.
अचानकपणे ते तोडक कारवाईला सुरुवात केलेली आहे. बारा वर्ष राहतोय आणि आमच्या सर्वांचे आधार कार्ड पण या रूमचे आहेत. प्लस घरपट्टी लागले. घरपट्टी लावल्यानंतर काही जणांचे वोटिंग कार्ड बनले, काही जणांनी राशन कार्ड बनवले. मग एवढे सर्व प्रूफ असताना पण आम्हाला आमच्यावरती ही कारवाई केली जाते.
बाकी आम्ही काही मागत नाही, आम्हाला घर द्या, बाकी काही आम्हाला आम्हाला म्हाडामध्ये शिफ्ट करा. म्हाडाच्या बिल्डिंगी आहेत ना, तिकडे जाऊन आम्हाला शिफ्ट करा. बाकी पैसे तुम्ही खाल्लात ना, तुम्ही पैसे खाल्लात ना सगळे, मग आम्हाला म्हाडामध्ये शिफ्ट करा. बाकी आम्ही काही नाही. आमची मुलं शिकतात इकडे, शाळेत जातात, तुम्हाला सगळं आयतं भेटलं इकडे तुम्हाला, म्हणून तुम्ही इकडे घुसलात. आम्हाला काय नाही, आम्हाला घराच्या बदली घरच पाहिजे, बाकी आम्हाला काही नाही.
नक्कीच लहान लहान मुलं आणि संसार उघड्यावर आहे, तो घेऊन कसा काय जाणार आणि त्यामुळं आम्हाला घराच्या बदली घर द्या आणि तरच त्यानंतरच इथे कारवाई करा अशी मागणी येथील रहिवाशांनी केलेली आहे. N D T V मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज.